जय muktai. Muktai Varta Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुक्ताई नगरीत मुख्यमंत्र्यांचा दुसरा दौरा, काय आहे कारण? आमदार चंद्रकांत पाटलांनी केले स्पष्ट आणि काय केले आवाहन. मागील सप्टेंबर दोन हजार बावीस ला राज्याचे मुख्यमंत्री Eknath shinde यांची मुक्ताईनगर येथे भव्य जाहीर सभा पार पडली होती. त्या सभेत दिलेल्या आश्वासनांपैकी काही महत्त्वपूर्ण प्रकल्प व इतर विकास कामांचे भूमिपूजन यासाठी मुख्यमंत्री पुन्हा चार मार्च दोन हजार चोवीस रोजी मुक्ताईनगर येथे येत असून हा दौरा निश्चित झालेला असून प्रशासन ही युद्ध पातळीवर कामाला लागलेले आहे. तसेच आमदार chandrakant Patil यांनी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पदाधिकारी व कार्यकर्त्यांना काय केले आवाहन पहा.
आपल्याकडे येत आहे, तर मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत, ज्या मुख्यमंत्री महोदयांनी जे काम आपल्यासाठी केलं आहे, जे विकास निधी आपल्यासाठी दिला आहे, प्रत्येक क्षेत्रात असेल, नगर विकास असतील, पुलाच्या बाबतीत असेल, ग्रामविकास असेल, तर त्यांचं स्वागत आपल्याला जल्लोषात करायचंच आहे. पण तत्पूर्वी हे करत असताना आजपासून, म्हणजे आज आपली सव्वीस तारीख आहे, सव्वीस तारीख अर्धा दिवस गेलेला आहे, आपल्याकडे पाचच दिवस उरलेले आहे, चार तारीख आपल्याला धरायचीच नाही आहे. या पाच दिवसामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी रात्रंदिवस एकत्र करून लोकांशी संपर्क करून लोकांना आपले कामं, विकास कामं पटवून देऊन त्या ठिकाणी सभे सभेकरता आणण्यासाठी नियोजन करायचं प्रत्यक्ष. त्यासाठी काही लोकांना, सगळ्याच पदाधिकाऱ्यांना ज्यांना वेळ असेल त्यांनी जबाबदारी स्वीकारायची आहे किंवा या या गावामध्ये आमची पाच गावं, चार गावं, दोन गावं जे असतील ते त्या त्या ठिकाणी त्या त्या गावाची जबाबदारी घेऊन जास्तीत जास्त संख्येनं महिला, पुरुष त्या सभेसाठी आपल्याला आणायचं आहे. त्याच्यासाठी नियोजन करण्यासाठी सभा आज आपण आयोजित केलेली आहे. तर मला खात्री आहे की आपण दरवेळेस अफसर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे दोघी मुख्यमंत्री झाले, दोघी मुख्यमंत्र्यांची सभा आपण यशस्वी करून दाखवली, पण परंतु काही त्रुट्या पण तिच्यामध्ये राहिल्या असतील तर ते यावेळेस आपण दुरुस्त करूया. यासाठी सर्वांनी एक दिलानं, एक मतानं, सर्वांनी वेळ देऊन जर आपण आपलं योगदान दिलं तर मला वाटतं आप, खात्री आहे आपल्याला सगळ्यांना की आपण या ठिकाणी ही सभा पण यशस्वी करू. मी सगळ्यांना विनंती करेल, सगळ्यांना आवाहन करेल की आपण स्वतःहून पुढे येऊन जबाबदारी स्वीकारावी आणि आपल्याला कमी वेळ असल्यामुळे कमी वेळ असल्यामुळे जास्त कमी बॉलात जास्त रन काढायचे असल्यामुळे सगळे फटकेबाज फलंदाजांनी पुढे यावं आणि या नियोजनाचा एक भाग बनून एक यशस्वी ऐतिहासिक सभा करायची आपल्याला, अशी मी आपल्याला आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संदर्भात नियोजन बैठकीसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख छोटूभाऊ भोई, बोदवड नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष आमचे आनंदभाऊ पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख सुनीलभाऊ पाटील, अल्पसंख्याक प्रदेशाचे उपाध्यक्ष अफसरभाऊ, सगळे उपतालुका प्रमुख जमलेले तोला मोलाचे सगळे पदाधिकारी, शिवसैनिक मित्रांनो, <clears throat> खऱ्या अर्थाने तिसऱ्यांदा मुख्यमंत्री मुक्ताईनगरमध्ये येत आहे आणि अतिशय धावपळीचा आणि अतिशय शॉर्ट पिरियडमध्ये आपण तुम्हाला एक शॉर्ट नोटीस दिली. आज वडोदऱ्याहून आमचे विश्वासराव आले, सगळी मंडळी एका एका फोनवर लांबून लांबून इथपर्यंत आली. त्यांना मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाला आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह आहे. आणि माझ्या मते आज मुक्ताईनगर तालुक्याला जर सुनील भाऊ सांगितलं की मोठ्या प्रमाणात भरीव निधी माननीय मुख्यमंत्र्यांनी मुक्ताईनगर, बोदवड आणि रावेर तिघ तालुक्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मातोश्री पाननपासून तर बजेटपर्यंत जे सगळे कामं, आता आपल्या भूमिपूजन किती आहे तर आपल्याला शंभर बेडचं रुग्णालय दिलंय. ज्या शंभर बेडच्या रुग्णालयामध्ये चोवीस डॉक्टर असतील, फिजिशियन असेल, तिथे C T scan M R I असेल. आपण त्याच्याबरोबर खऱ्या अर्थाने अनेक विषय मुक्ताईनगरमध्ये करतोय, एम I D C मुक्ताईनगरमध्ये करतोय, ते आता लवकरात लवकर फलश्रुती देईल. पण हे मुख्यमंत्री जे दोघं तिघं आले आपल्याकडे, पहिल्यांदा उद्धव साहेब आले, नंतर एकनाथराव शिंदे साहेब आले, त्यांनी एम I D C जाहीर केली आणि एम I D सीचं काम चाललंय. पूल जाहीर केला, पुलाचं तर भूमिपूजन आपण करतोय. पूल भूमिपूजन करतोय म्हणजे रावेर आणि मुक्ताईनगर तालुका अतिशय जवळ येतोय. नुसता रावेर आणि मुक्ताईनगर तालुका जवळ येतोय तर केळी उत्पादक शेतकरी दोघं बाजूने आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून बारमाही रोजगार आपल्याला उपलब्ध होत असतो. आणि तापी माईवर एक पूल बांधत असताना, एक सेतू बांधत असताना खऱ्या अर्थात तुमच्या माझ्या दोघांचे नातेसंबंध जवळ येत आहे. त्या नातेसंबंधातून बी एक वेगळी ओळख निर्माण होणार आहे. आणि मुक्ताईनगरला नॅशनल हायवे असल्यामुळे रावेरकरांचा कल निश्चितच मुक्ताईनगरच्या माध्यमातून इतर ठिकाणी जाण्यासाठी तो वाढेल. तो मुक्ताईनगर तालुक्याला आणि बोदवड तालुक्याला वरदान असा ठरणारा पूल आहे. त्याच्यावर तो महत्वाकांक्षी पूल आपण मधल्या काळामध्ये त्या पद्धतीने आपण घोषणा केली होती आणि तो पूल आता प्रत्यक्षात सादर साकार होतोय. आणि माननीय मुख्यमंत्री येत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचं महाराष्ट्र राज्यामध्ये इतके दौरे झाले, महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी जे काम केलं ते काम सर्वसामान्यांना चांगलं माहिती आहे. तर सर्वसामान्य माणसाला त्या कार्यक्रमामध्ये आणून त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अजूनही आपल्या मतदारसंघात काय पदरात पाडता येईल ती एक अपेक्षा तुमची आणि माझी आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे आहे. पण त्याच्यासाठी आपल्याकडचे अनेक प्रश्न आहे, आपल्याकडचे अनेक विषय आहे. आपण आता बोदवड तालुक्यातल्या त्या टप्पा दोनच्या संदर्भात आपण बऱ्याच पुढे गेलो. समाधान भाऊ, बोदवड तालुक्यासाठी टप्पा दोन हा खूप महत्वाचा आणि महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. बोदवा उपसा उपसा जल सिंचन योजना, त्याच्या टप्पा दोन मध्ये आपण टेंडरपर्यंत आता आलोय, त्याला पैसे टाकले, टप्पा एक आपण आता पूर्ण करतोय. तर टप्पा दोनची घोषणा पण माननीय मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर केली पाहिजे, जेणेकरून बोदवड तालुक्यामध्ये ज्या शंभर टक्के कोरडा तालुका आहे की जिथे गुरांना पिण्याला पाणी नाही, लोकांना पिण्याला पाणी नाही, पाणी पुरवठा योजना आहे, या सगळ्या गोष्टी आपण मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मुक्ताईनगरच्या मतदारसंघाच्या पदरात पाडल्या पाहिजे. हा तुमचा माझा अट्टहास आहे.
तर प्रत्येक वेळी मुख्यमंत्री आणायचे, मुख्यमंत्र्यांना बोलवायचं, पण पदरात काय पडतोय हा विषय खूप महत्वाचा. त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदय येत आहे, हा तुमचा आणि माझा अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या तुमच्या पदाधिकारी, जे पंचायत समिती गणप्रमुख आहे, उपविभाग प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, गटप्रमुख आहे, त्या त्या गावाचा शाखा प्रमुख आहे, त्या त्या गावाचे आणखी इतर पदाधिकारी आहे, महिला आघाडीचे पदाधिकारी आहे, युवा सेनेचे पदाधिकारी आहे, या पदाधिकाऱ्याने जर व्यवस्थित पद्धतीने नियोजन करायचं म्हटलं तर तो कार्यक्रम आपण भव्य दिव्य तर करतोच, पण त्याच्यापेक्षाही चांगला कार्यक्रम होईल. आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी जे दीड पावणे दोन वर्षात काम केलं आहे त्या कामाची बी त्यांचा सत्कार म्हणून आपण मुक्ताईनगर तालुक्याने या पावन भूमीत तो केला पाहिजे असं मला वाटतंय. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करणारच आहात, पण त्याच्यासाठी खास करून आज आपल्याला कामाला लावण्याच्या दृष्टिकोनातून आता लग्नासराई चालली आहे, तुमचे माझे काम आहे. बऱ्याच ठिकाणी आता आपण जर बघितलं असेल तर आपल्याला <clears throat> खरीपाचं उत्पन्न व्यवस्थित आलं नाही, पण आता रब्बीचं उत्पन्न आपल्या हातात येणार आहे आणि सगळे शेतकरी कास्तकार लोक आहे त्यांना ते पण काम आहे. त्याच्यामुळे या सगळ्या विषयाला एकत्रित करून सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला थोडासा वेळ देऊन एक चांगलं नियोजन करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतंय. मधल्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री आले त्या टायमाला बोदवडने खूप मोठी घोडदौड केली, बोदवडकडून चारशे पाचशे गाड्या सहित तुमच्या सगळ्या टीमने आणल्या. त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा या टायमाला पण तुमच्याकडून आहे, कारण गाव खेड्याचा माणूस जेव्हा येतो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांचं मत ऐकतो, त्याच्या काही गोष्टी मनातल्या असतील त्या तिथपर्यंत पोहोचवतो. त्या टायमाला एक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसोबत आपला संवाद होतो आणि तो संवाद करण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने मी आपल्याला आज विनंती करण्यासाठी जे आपल्या सगळ्यांना बोलवलं, त्रास दिलाय. लग्न सराईचे दिवस आहे, आपण लग्न कार्य सोडून इथपर्यंत आला, खऱ्या अर्थाने मी आपले आभार मानतो. पण इथं सूक्ष्म नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून मी आज खऱ्या अर्थाने आपल्याला इथे बोलवून ते सूक्ष्म नियोजन करून आपल्याला आपली सभा कशा पद्धतीने यशस्वी करता येईल, भूमिपूजनाचा कार्यक्रम कशा पद्धतीने मोठा करता येईल, कारण हा भूमिपूजन नसून एक महत्वाकांक्षी प्रकल्पाची पायाभरणी आहे, मुहूर्तमेढ आहे आणि मुक्ताईनगरच्या शिरपेचामध्ये हा मानाचा तूर आहे. इथे एम I D C पण या महिन्या दोन महिन्यामध्ये डिक्लेअर होईल, एम I D C पण पूर्ण होईल, मुक्ताईनगरचं कॉम्प्लेक्स होईल, बोदवड शहरामध्ये कॉम्प्लेक्स होईल, बोदवडची जामटीची धरणाची लवकरात लवकर भूमिपूजन करू. याही सगळ्या गोष्टी मनाला मनाला गाठ बांधून आपण त्या पद्धती करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही इथे आलात, सगळे नगरसेवक आले आहे, पदाधिकारी आले आहे, प्रत्येक जणांनी जर मनाशी खूनगाठ बांधली की मी माझ्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी आता एक चार पाच दिवस स्वतः मोकळे करेल, मोकळे काढेल आणि त्या दृष्टिकोनातून नियोजन करून माझ्या गावातला शेवटचा बांधव ज्याला राजकारणाचे कमी समज आहे, पण ते Eknath shinde साहेबांवर त्यांचं प्रेम आहे, माननीय मुख्यमंत्र्यांवर त्यांचं प्रेम आहे, अशा सगळ्या लोकांना या कार्यक्रमामध्ये सहभागी कशा करता येईल तो एक प्रयत्न आपण झाला पाहिजे. हिंदू बांधवांबरोबर मुस्लिम पदाधिकारी पण आपल्याबरोबर आहे, प्रदेशाचे उपाध्यक्ष आहे, तालुका जिल्हा प्रमुख आहे, सगळे पदाधिकारी आहे, ते बोदवड मुक्ताईनगर तालुक्याचे, रावेर तालुक्याचे नगरसेवक आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांनी त्याच्या जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजे. आता आपण येतो, ऐकतो आणि जातो. दहा पंधरा टक्के लोक काम करतात पण तरी कार्यक्रम यशस्वी होतो, याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. तुम्ही सगळे जर कामाला लागले तर भूतो आणि भविष्यातील कार्यक्रम या मतदारसंघात होणार आहे. आणि हा मतदारसंघ जर तुम्ही बघितला तर या मतदारसंघामध्ये एका विशिष्ट व्यक्तीचीच कालपर्यंत चर्चा होती, पण तुम्ही ते सगळ्या चर्चा पुसून टाकलेल्या आहे. तुम्ही एक सुंदर काम या चार साडेचार वर्षात करण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून झाला आहे. शेवटी एखादा आमदार जो आहे तो काम करताना या टीमच्या जीवावर काम करतो. ग्रामीण भागातल्या शेवटच्या गावाच्या अडचणी, त्या गावाच्या मूलभूत सुविधा, त्या गावातले पाण्याचे प्रश्न, त्या गावातल्या महिलांचे प्रश्न, त्या गावातल्या शाळांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतात, आमच्या माध्यमातून सरकारपर्यंत जाऊन सरकारच्या माध्यमातून सुटत असतात. तुम्हाला सांगतो, शंभर बेड आपल्याकडे होत आहे, शंभर खाटींचं रुग्णालय होत आहे. म्हणजे काय होत आहे, एक उपजिल्हा रुग्णालयाचं जिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतर होतं. एवढं मोठं चांगली सुविधा गोरगरीब सर्वसामान्य माणसासाठी उपलब्ध होते. काल रावेरमध्ये एक चांगलं रुग्णालय झालेलं आहे, म्हणजे सावद्यात चांगलं रुग्णालय झालं, त्याचं भूमिपूजन झालं. आणि सगळीकडे इतक्या मोठ्या विकासाची म्हणजे महाराष्ट्र राज्याने महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालीपासून आजपर्यंत एवढा मोठा विकास पाहिला असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात विकास महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहे, मोठे मोठे प्रकल्प होत आहे. आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आज बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, काम मिळाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातूनच प्रयत्न असा आहे की ज्या माध्यमातून muktainagar तालुका, बोदवड तालुका हा बाजारपेठेच्या बाबतीत नंबर एक होईल. रावेर तालुक्याची बाजारपेठ चांगलीच आहे, पण रावेर तालुक्यातले जे चाळीस गावं muktainagar तालुक्याला जोडले मतदारसंघाला, ते चाळीसच्या चाळीस गावं मुक्ताईनगरमध्ये येऊन रावेर बोदवडमध्ये पर्यंत जाऊन त्यांची व्यापारी पेठ वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न कसा होईल, हा सगळा प्रयत्न तुमचा माझा माध्यमातून चालला आहे. आज या मुक्ताईच्या पावनभूमीमध्ये खऱ्या अर्थाने दुसऱ्यांतर माननीय मुख्यमंत्री येत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपले जे प्रश्न आहे तो सोडवण्याच्या दृष्टीने आपण निश्चितच प्रयत्न करू. पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपल्या गावात, आपल्या गावाच्या परिसरात, आपल्या पंचक्रोशीत त्या पद्धतीने नियोजन करण्याच्या दृष्टीने आज इथे एक नियोजन करायचं आहे. पदाधिकाऱ्यांना तसं नियोजन द्यायचं आहे, गाववाईज नियोजन द्यायचं आहे की आम्ही ह्या गावाची जबाबदारी आम्ही घेऊन या गावाचे लोक आम्ही आमच्या पद्धतीतून काढू. अशा पद्धतीचं एक नियोजन करून खऱ्या अर्थानुसार मिटिंगला बोलवणे, चर्चा करणे, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करण्यासारखं दाखवतो असं करणे आणि मार्गदर्शन करणे इतके मोठे आम्ही नाहीये. मी फक्त आपल्यामध्ये एक सुसूत्रता यावी, सुसूत्रतेच्या माध्यमातून कामाची विभागणी घ्यावी, वाटणी व्हावी, त्या कामाला योग्य दिशा मिळून त्या दिवसाचा कार्यक्रम यशस्वी व्हावा या दृष्टिकोनातून आज ही मिटिंग लावली आहे. रात्री साडेदहा वाजता माझे सगळे कार्यक्रम संपल्यानंतर मी तालुका प्रमुखांना आणि इतर पदाधिकारी फोन करून सांगितलं की आपल्याला अशी मिटिंग लावायची आहे. आणि साडेदहा साडेदहा वाजता शामभाऊ सांगितल्यानंतर तुम्ही सगळे या मिटिंगला एका क्षणात उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल खऱ्या अर्थाने तुमचे मनस्वी खऱ्या अर्थाने मी खूप आभार मानतो, तुम्हाला नतमस्तक होतो. कारण तुमच्या जीवावर राजकारण चाललं आहे. तुम्ही सर्वसामान्य गोरगरीब गोरगरीब कुटुंबातले लोक ज्या टायमाला एकत्र होते, गटावून उभे राहतात, त्या टायमाला या मतदारसंघाची तुम्ही इतिहास बदललेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये तुमच्या माध्यमातून एक चांगलं काम उभं करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहे. माझी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपला पदाधिकारी काम चांगलं करतो पण ते दाखवत नाही, ते दिसू देत नाही. आता माननीय मुख्यमंत्री येत आहे, त्याच्यामुळे त्यांचे बॅनर लावणे, त्याच्या त्याच्या भागात झेंडे लागणे, त्या भागामध्ये तू जिथून एंट्री करणार तिथे त्यांच्यावाले स्वागत बोर्ड लागणे, कमान लावणे, ह्या गोष्टी केल्या पाहिजे आणि ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कुठे काही अडचण येत असेल तर आम्ही बसलो, आम्हाला सांगा की आम्हाला करायचं आहे, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मदत करूया. पण मुक्ताईनगर वा शहर हे असं वातावरण बनलं पाहिजे प्रत्येक गाव खेड्यातल्या ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांनी, मग पंकज पांडव असतील, सतीश नागरे असतील, यांनी मुक्ताईनगर शहरामध्ये त्यांचं स्वागत कमान लावली पाहिजे, अशी माझी वैयक्तिक विनंती आहे. काही लोकांना वाटतं की अरे मी तर मोरझिराला राहतो, माझ्या काय संबंध आला. तुम्ही पदाधिकारी आहे, तुम्ही तुमचं एक स्वागत कमानीचं बोर्ड, एखादा बॅनर मुक्ताईनगरमध्ये लावून तुमच्याही दृष्टिकोनातून त्यांचं स्वागत कसं होईल, त्या दृष्टिकोनातून गावातला माहोल कसा बदलेल, मुक्ताईनगर शहरावाल्यांनाही वाटलं पाहिजे की आजपर्यंतच्या कार्यक्रमामध्ये इतिहासामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचा कार्यक्रम जो मुक्ताईनगरमध्ये झाला असा कार्यक्रम कधी झालेला नाही. अशा पद्धतीचं नियोजन खऱ्या अर्थानं मुक्ताईनगर केंद्रस्थान असल्यामुळे आपण केलं पाहिजे. ते केंद्रस्थान सावदा असतं तर आम्ही सावदा सांगितलं, बोदवड असतं बोदवड सांगितलं असतं. तुम्ही म्हणाल की नेहमी नेहमी मुक्ताईनगर करता, पण ते मुक्ताईनगरचा पूल आणि मुक्ताईनगरचा तो विषय असल्यामुळे आपण मुक्ताईनगर करतोय. पण सपोर्ट तुमचा बोदवडवाल्यांचा, रावेरवाल्यांचा लागणार आहे. रावेरचे पदाधिकारी पण त्या पद्धतीमध्ये नदीकाठच्या सगळ्याच गावांची आम्ही विनंती करणार आहे की तुम्ही पण या कार्यक्रमाला आवर्जून आणि हिरिरीने भाग घ्या, जेणेकरून खूप सुंदर पद्धतीचा कार्यक्रम आपल्याला करता येईल. पण कार्यक्रम करताना एक गोष्ट निश्चितच लक्षात घेतली पाहिजे की आज मुख्यमंत्री तिसऱ्यांदा आपल्याकडे येत आहे. आता इथून सात आठ महिने राहिले, दीड दोन महिने तुमच्या आचारसंहिता येईल, लोकसभेचं इलेक्शन लागेल. आता हा काही राजकीय हेतूतून घेतलेला कार्यक्रम नाही आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटेल की आता तर लोकसभेचं इलेक्शन आहे, आमदार का कार्यक्रम घेतोय, एक महिन्यानंतर बी कार्यक्रम घेऊ शकला असता. तर आम्ही असं काही डोक्यातून कार्यक्रम घेत नाही, मनातून कार्यक्रम घेतो. कारण काही लोकांनी या पुलाच्या संदर्भामध्ये तुम्हाला मला वल्गना केल्या होत्या की हा पूल जर मंजूर करून दिला तर मी सत्कार करेन. मग पूल मंजूर झाला, मुख्यमंत्री येत आहे. नाहीतर तुम्ही जर बुद्धीने कार्यक्रम करायला गेला, एका टेक्निकल पद्धती कार्यक्रम करायला गेला तर विधानसभेच्या पूर्वी पूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम घेणे गरजेचं होतं. आता त्याच्यात ताकद लावण्याची आवश्यकता नाही असं काही लोक बुद्धिजीवी लोक म्हणतील, पण आम्ही बुद्धीने काम करत नाही, आम्ही काम करतो खऱ्या अर्थात मनाने. माझ्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेला तो पूल उद्या भूमिपूजन यासाठी करायचं की परवा काम चालू करायचं आहे, आणि तो दोन तालुक्यांना जोडणारा नसून तो दोन मोठ्या बाजारपेठा जोडणार आहे. आणि त्या बाजारपेठेच्या माध्यमातून रोजगार उभा राहणार आहे आणि मुक्ताईनगर तालुका त्याच्यातून खऱ्या अर्थाने पुढे जाणार आहे, बोदवड तालुका पुढे जाणार आहे. अशा पद्धतीचं नियोजन असल्यामुळे माझी आपल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे की एक सुंदर कार्यक्रम करण्यासाठी थोडंसं आपल्याला तसदी घ्यावं लागेल. प्रत्येकाच्या मनात असतं की मी केलं पाहिजे, पण मग मनातलं ते प्रत्यक्षात साकारत नाही. त्याच्यामुळे प्रत्यक्ष साकारण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनीच आपली आपली जबाबदारी सांभाळून त्या पद्धतीने नियोजन करून मदत जर करण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की एवढ्या या मुठभर कार्यकर्त्याच्या जीवावर आपण खूप मोठी लढाई लढू शकतो आणि सुंदर पद्धतीने तिचं नियोजन करून आपण एक चांगला कार्यक्रम उभा करू शकतो. उद्याच्या दिवशी आता कोणी कोणाशी बोलणार नाही, पण जी जबाबदारी दिली आहे ते कॉर्डिनेट जे करणारे लोक आहेत ते लोक कॉर्डिनेट करतील आणि एक चांगली जबाबदारी आपण आपल्या पद्धतीत पार पाडायची आहे. काही पदाधिकारी आज लग्नांमुळे किंवा वैयक्तिक कार्यक्रमांमुळे आले नसतील, कारण आम्ही शॉर्ट नोटीस म्हणजे अतिशय वेळेवर सांगितल्यामुळे तुम्हाला येणे शक्य झालं नसेल, पण त्या लोकांपर्यंत पण हा मेसेज पोहोचवून हा कार्यक्रम कसा सुंदर होईल या पद्धतीने नियोजन आपण केला पाहिजे. आपल्याकडे प्रशासकीय इमारत आपण करतोय, एक चार चार पाच समाजाचे समाज सभागृह आपण तिथून ऑनलाईन भूमिपूजन करणार आहे. या सगळ्याच गोष्टी मुक्ताईनगरसाठी पहिल्यांदा नवख्या आहे. त्यामुळे या गोष्टी करत असताना आपल्या गाव खेड्यातला शेवटचा माणूस तिथे असला पाहिजे हे मनात ठरवून आपण हा कार्यक्रम नियोजित करायचा आहे. त्या दृष्टीने प्रयत्न करायचे. आता काही दिवस आमचे या कार्यक्रमाच्या ते ग्राउंड करणे किंवा तुमच्याकडे मिटिंगा घेणे याच्यात जाईल, पण प्रत्येकाने पंचायत समिती गणवाईज गाव वाईज अशी मिटिंग घ्यायची आहे आणि त्या मिटिंगा घेऊन आपले तिथले किती लोक कशा पद्धतीने येऊ शकतील त्याचं एक नियोजन करायचं आहे आणि ते नियोजन प्रभावी असलं पाहिजे. अशा पद्धतीमध्ये सगळे तुम्ही वरती हे इथले पदाधिकारी जे आहे त्या पदाधिकाऱ्यांप्रती माहिती द्यायची आहे आणि ते देऊन खऱ्या अर्थाने आपण त्या दिवसासाठी म्हणजे चार तारखेची तयारी करायची आहे. चार तारखेला दोन वाजता ते मुख्यमंत्री महोदय येणार आहे, त्यामुळे त्या तसं नियोजन आपलं असलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याच्या दृष्टीने मी आज खऱ्या अर्थाने आपल्याला बोलवलं होतं. आपण सगळे आला त्याच्यातून मी आपले आभार मानतो आणि कार्यक्रम चांगला होईल याच्याबद्दल आपल्या आपली खात्री बाळगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.